नमस्कार, मी शिवांगी शर्मा आणि आपण पाहत आहात Taloda vrutankan न्यूज. चला जाणून घेऊया आजच्या ताज्या बातम्या.
नंदुरबारच्या कर्तबगार सरपंचाची झेप. संदीप वळवी यांना आंध्र प्रदेशात पेसा मार्गदर्शनासाठी राष्ट्रीय निमंत्रण. रवींद्र वळवी. नमस्कार. महाराष्ट्र राज्याच्या आदिवासी भागातील ग्रामविकासाचे मॉडेल आता देशपातळीवर पोहोचले आहे. दुर्गम भागातील कात्री, तालुका धडगाव ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंच संदीप वळवी यांनी ग्रामविकासात केलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल थेट केंद्रीय पंचायत राज मंत्रालयाने घेतली आहे. आंध्र प्रदेश येथील हुकुमपेट विभाग मंडळातील मेट्युजोरू ग्रामपंचायतीमध्ये पेसा दिनानिमित्त आयोजित विशेष ग्रामसभेत मार्गदर्शन करण्यासाठी त्यांना निमंत्रित करण्यात आले होते. पेसा कायद्यांतर्गत अनुसूचित क्षेत्रातील ग्रामपंचायतींना जल, जमीन आणि जंगल यावर विशेष अधिकार देण्यात आले आहेत. विशेषतः गौण वनोत्पादनांच्या व्यवस्थापनात आणि विक्रीत ग्रामसभेची स्वायत्तता हा कळीचा मुद्दा आहे. या विषयावर संदीप वळवी यांनी आंध्र प्रदेशातील ग्रामस्थांना आणि लोकप्रतिनिधींना मार्गदर्शन केले. नैसर्गिक संसाधनांचा वापर करून गावाला आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी कसे बनवता येईल, याचा वस्तुपाठ त्यांनी यावेळी मांडला. सरपंच संदीप वळवी यांनी आपल्या कार्यकाळात कात्री ग्रामपंचायतीमध्ये अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले आहेत, ज्यामुळे त्यांचे नाव राष्ट्रीय स्तरावर चर्चेत आले. सीताफळ प्रक्रिया, आंबाळी प्रक्रिया आणि मिलेट तृणधान्य प्रक्रिया केंद्रांच्या माध्यमातून स्थानिक रोजगाराला चालना दिली. लोकसहभागातून गावाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी विशेष मोहीम राबवली. ग्रामस्थांना सोबत घेऊन मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण करून गावाला हिरवेगार केले. केंद्रीय मंत्रालयाने संदीप वळवी यांच्या अनुभवाचा फायदा इतर राज्यांना व्हावा या उद्देशाने ही संधी उपलब्ध करून दिली. एका आदिवासी भागातील सरपंचाने आपल्या कल्पकतेने आणि जिद्दीने ग्रामपंचायतीचा चेहरामोहरा बदलल्याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. त्यांच्या या यशामुळे महाराष्ट्रातील इतर ग्रामपंचायतींनाही प्रेरणा मिळाली आहे. ग्रामसभेच्या अधिकारांचा वापर करून आम्ही कात्री गावाचा विकास साधला. तोच अनुभव आंध्र प्रदेशातील बांधवांसोबत शेअर करताना आनंद झाला. हा सन्मान माझ्या एकट्याचा नसून संपूर्ण ग्रामस्थांच्या सहभागाचा आहे, असे संदीप वळवी यांनी सांगितले.
आजसाठी इतकेच. अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.